बघा, 5 किलोमीटर लांबीच्या रस्त्याच्या कडेने दुतर्फा 5 मीटर अंतरावर एक याप्रमाणे वृक्षारोपण करायचे असल्यास एकूण किती झाडं लागतील असा प्रश्न विचारला, मात्र पर्याय दर्शवले नाहीत. प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, लक्ष द्या. हा रस्ता आहे, हा उदाहरणार्थ रस्ता, आणि या रस्त्यावर दुतर्फा झाडं लावायचे. हा समजा काय आहे? रस्ता आहे. लक्ष द्या, या रस्त्यावर दुतर्फा झाडं लावायची आहेत. रस्त्याची लांबी 5 किलोमीटर. झाडं इकूनही लावायची आहेत, झाडं या तर्फनही लावायचे. झाडं लावायची दुतर्फा म्हणजे दोन्हीकडून, म्हणजे दोन्ही बाजूंनी. प्रथमतः या 5 किलोमीटरचे मीटरमध्ये रूपांतरण करा. 5000 मीटर ही इकडच्या कडेची लांबी, ही सुद्धा लांबी 5 किलोमीटर आहे. मीटरमध्ये रूपांतरण 5000 मीटर. आता हे 5000 मीटर, हे 5000 मीटर यांची बेरीज बराबर 10,000 मीटर. आता झाड कसं लावायचं तर 5 मीटर अंतरावर एक, म्हणून 5 न भाग द्या. पाच दोन्ही 10, तीन शून्य दोन वर 2000 झाडं. आणि प्रारंभीचं जे काही झाड आहे या तर्फावर लागणार लेकरांनो आणि इकडच्या तर्फावर लागणार प्रारंभीचं झाड हे विदाऊट डिस्टन्स आहे, म्हणजे अंतराशिवाय आहे. हे एक झाड आणि हे दुसरं झाड, हे एक एक झाड या 2000मध्ये ऍड करा. 2002 झाडं हे या प्रश्नाचं उत्तर असेल, मात्र पर्याय दर्शवले नाहीत. ओके, दुतर्फा झाडे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. गणितासंबंधी कुठलाही प्रश्न असो, गुगलवर टाईप करत असताना गणित बुद्धिमत्ता simple tricks by Wagh sir असं मांडायला विसरू नका. प्रश्न लगेचच सापडेल अशी ग्वाही देतो. जर का नाही सापडला तर ह्या माझ्या नंबरवर तुमचा आव्हानात्मक प्रश्न अवश्य पाठवा. त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.